कांदा पोहे आपण नेहमीच खातो, परंतु आज आपण झटपट तयार होणारे पांढरे पोहे तयार करणार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यापूर्वी यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. पोहे तयार करून घेण्यासाठी एक वाटीभर पाण्यामध्ये 2 ते 3 चमचे साखर, चवीनुसार मीठ घालून एकत्र करून घ्यायचं. पाण्यामध्ये साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची. साखर मिठाच्या पाण्याऐवजी तुम्ही नारळ पाणीसुद्धा वापरू शकतात. पोहे तयार करून घेण्यासाठी आपण हिरवी मिरची, बटाटा, कांदा, हिरवी कोथिंबीर, जिरं, मोहरी, लिंबू, एक मूठभर शेंगदाणे आणि 2 वाट्या पोहे घेतलेले आहे. पोह्यांना चाळून मी स्वच्छ करून घेतले. पोहे आपल्याला तयार केलेल्या साखर मिठाच्या पाण्याने भिजवून घ्यायचे आहे. पोहे भिजवून घेण्यासाठी मी एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. पोहे अगदी छान असे मऊ आणि मोकळे होण्यासाठी पाणी कमी वापरावं. तुम्हाला जर थोडे मऊ पोहे पाहिजे असतील तर अर्धा वाटी पाणी जास्त वापरावं. भिजवलेले पोहे मिक्स करून घेताना तुकडे होणार नाही याच्याकडे लक्ष ठेवावे. 5 मिनिट पोह्यांवर झाकण ठेवून भिजवून घेऊ. तोपर्यंत शेंगदाणे छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे. शेंगदाणे अगदी गरम तेलावर न तळताना गॅसची फ्लेम कमी करून तळून घ्यायचे. तळून घेतलेले शेंगदाणे एका बाउलमध्ये काढून बटाटासुद्धा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. अगदी 2 मिनिटांमध्ये बटाटा छान असा फ्राय होतो. फ्राय केलेला बटाटा शेंगदाण्यांसोबत बाजूला काढून घ्यायचा. शेंगदाणा आणि बटाटे छान असे तळल्यानंतर तेल कमी करून आपण फोडणी तयार करून घेऊया. फोडणीसाठी अगदी चमचाभर तेलामध्ये हिरवी मिरची, जिरं, मोहरी घालून फोडणी तयार आहे. बघा, पोहेसुद्धा छान भिजलेले आहेत. तळून घेतलेले शेंगदाणे आणि बटाटे पोह्यांवरती स्प्रेड करावे. त्यावर बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ आणि लिंबू पिळून घ्या. पोह्यांसाठी तयार केलेली फोडणी आणि त्यावर हिरवीगार कोथिंबीर, मस्तपैकी चमचमीत असा झटपट पांढऱ्या पोह्यांचा नाश्ता तयार आहे. पोह्यांमध्ये तुमच्याकडे ओलं नारळ असेल तर ओल्या नारळाचा खीससुद्धा मिक्स करावा. अतिशय छान असे चवदार पोहे तयार झालेले आहेत. अशा प्रकारे तयार केलेल्या पोह्यांना दडपे पोहे म्हणतात. चला तर मग तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या झटपट आणि स्वादिष्ट खानदेशी पारंपरिक रेसिपीसोबत. चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.